मागे खूप गर्दी आहे, तर डी झोन मध्ये आम्ही महिलांना बसवू का? बसवा. अ, थोडीशी जागा करून इथे आमच्या महिलांना पाठवा. ज्यांना जागा नाहीये ना, दादांनी परमिशन दिली आहे इथे खाली बसवायला. जर तिकडे जागा नसेल तर दादांनी इथे बसायला परवानगी दिलेली आहे, त्यामुळे महिलांना फक्त पुढे पाठवाल.
पोलिसांना माझा आदेश आहे, त्यांना सगळ्यांना इथं पुढे बसू द्या. पाऊस बाहेर आहे.
पाऊस आलेला आहे. जी मंडळी आहे तिथून थोडंसं उघडा आणि इथून इकडे सगळ्यांना बसायला पाठवा. मागे खूप गर्दी आहे, तर डी झोन मध्ये आम्ही महिलांना बसवू का? बसवा. अ, थोडीशी जागा करून इथे आमच्या महिलांना पाठवा. ज्यांना जागा नाहीये ना, दादांनी परमिशन दिली आहे इथे खाली बसवायला. जर तिकडे जागा नसेल तर दादांनी इथे बसायला परवानगी दिलेली आहे, त्यामुळे महिलांना फक्त पुढे पाठवाल.
पोलिसांना माझा आदेश आहे, त्यांना सगळ्यांना इथं पुढे बसू द्या. पाऊस बाहेर आहे.
पाऊस आलेला आहे. जी मंडळी आहे तिथून थोडंसं उघडा आणि इथून इकडे सगळ्यांना बसायला पाठवा.